तर मराठवाड्याप्रमाणे पुण्यातल्याही अनेक भागात पावसानं जोरदार तडाखा दिला. मुसळधार पावसामुळे कुठे वाहनं पाण्याखाली गेली तर काही घरात सुद्धा पाणी शिरलं. पाहूया पुण्याच्या पावसाचा आमच्या प्रतिनिधींनी घेतलेला हा आढावा. पुण्यात रविवारपासून पावसानं जोरदार तडाखा दिलाय. katraj, shivajinagarसह पुण्यातील अनेक भागात सरासरी साठ मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस पडला. pune solapur रोडवरच्या loni आणि wak vasti भागात मुसळधार पाऊस झाल्यामुळे अनेक वाहनं पाण्याखाली गेली होती, तर काही घरातही पाणी शिरलं.
pune Solapur महामार्गालगत loni काळभोरच्या जवळ ही कदमवाक वस्ती आहे आणि या भागामध्ये आपण रात्रभर झालेल्या पावसामुळं या दोन्ही बाजूंनी पाणी आल्याचं पाहतो आहोत. हा जो समोरून येणारा रस्ता आहे, या रस्त्यावरून एरवी वाहनांची वाहतूक सुरू असते, मात्र आता इथं पाणी वाहताना दिसत आहे.
पाणी इतकं भरलं होतं आमच्या घरात, चार फूट मी बुडल इतका खालचा मजला बुडला होता खाली.
अच्छा,
जवळजवळ लाख रुपयाचं नुकसान झालं घरात. ते कुरकुरे वगैरे माल असतो तो डुबला माझा सगळा.
काय परिस्थिती आता?
आम्ही रात्री दोन वाजल्यापासून पाणी शिरलेले घरात.
बर, हे पहिल्यांदाच आलं का याच्या आधी पण यायचं?
येत येत पहिले ह्याच्या पहिले पण आलेले, नंतर आत रात्री पण आले.
काय नदी वाहतीये रस्त्यावरून? हा, स्विमिंग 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 पूल.
शहर परिसरात मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू असून काल सायंकाळपासून आज सकाळपर्यंत अग्निशमन दलाकडे विविध भागात दहा ठिकाणी झाडपडीच्या घटना घडल्या आहेत. यामध्ये कोणीही जखमी झालेलं नाही.